महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील यांच्या मान्यतेने व राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासाठी आजवर केलेल्या योगदानाबद्दल सोलापुरातील हर्षल प्रधाने यांची महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासाठी निरीक्षक म्हणून कागल विधानसभा कोल्हापूर या जिल्हापदावर नियुक्ती करण्यात आली आहे. पक्षाची संघटनात्मक बांधणी उत्तमरित्या करून पक्ष मजबूत करण्यासाठी हर्षल प्रधाने यांनी सर्वत्र काम केलं आहे. त्यांची शक्तीनिशी योगदानाला योग्य असा न्याय पक्षाकडून दिला आहे. त्यामुळे पक्षाला असा विश्वास वाटतो की समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन पक्षाची ध्येय धोरणे तसेच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार यांचा विचार सर्वदूर पोहोचवण्यासाठी हर्षल प्रधाने हे उत्तम कौशल्य आहे, यांच्याकडे उत्तम कौशल्य आहे असा विश्वास राष्ट्रवादी पक्षाने व्यक्त करून हर्षल प्रधाने यांची कागल विधानसभा 273 निरीक्षक म्हणून निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.